साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला शंभर वाघाची ताकद मिळते, आम्हाला शंभर वाघाची ताकद मिळते.
वरी वरी हात कर. ते कॅमेरा घे इकडे. हा? ते कॅमेरा घे.
परम पवित्र माझ्या मातृभूमीला नमस्कार. सन्मान्य व्यासपीठ येथे जमलेल्या सर्व रसिक श्रोती हो, मी कोड क्रमांक सहा आज तुमच्याशी एका अशा महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे ज्याचा मला तुम्हाला नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे, संपूर्ण देशाला अभिमान आहे.
करत नाही. ते फक्त इथे इथे सेंटरला उभं राहा आणि ते असं एका करून फोटो घेतो.
सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरी प्रगटला.
टच वर तुला टच केल्यावर नाही घेत ना, यानंच काढायचा.
हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला.
फोकस करून चेहऱ्यावर
महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला. मित्रांनो, साडेतीनशे वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्र भूमीला एक कर्तृत्ववान वीरपुत्र मिळाला, ज्याने आपल्या स्वतःच्या पराक्रमाने, शौर्याने, धाडसाने आणि जिद्दीने होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं करून मुठभर मावळ्यांच्या जोरावर महाराष्ट्र भूमीवर भगवा फडकवला, महाराष्ट्र भूमीवर भगवा फडकवला. त्यावेळी अनेक परकीय सत्ता महाराष्ट्रात धुमाकूळ माजवत होत्या. मुघलांच्या कैदेत लाखो मराठा सैनिक खितपत पडले होते. स्त्रियांची अब्रू लुटली जात होती. अनेक बायकांचा कुंकवांचा धनी मारला जात होता. शेतकऱ्यांचा कोणी कैवारी नव्हता. अशा या परिस्थितीत महाराष्ट्र भूमीला हवा होता एक झंकार, जगमगता, पेटता अंगार. अखेर ती वेळ आली, सह्याद्रीची गर्जना झाली. एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी महाराष्ट्र एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा उजवा शिवाजी महाराज झाला. शिवाजी महाराजाला, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. गेल्या कित्येक वर्षापासून अंधारात प- चाच पडणाऱ्या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. वयाच्या सोळाव्या वर्षापासून शिवाजी महाराजांनी स्वराज्याची सूत्रे आपल्या हाती घेतली आणि स्वराज्याची घौडदौड सुरू झाली. अत्यंत कमी वयात शिवरायांनी हे धाडस केले व ते पूर्णत्वास नेले. त्यासाठी त्यांनी पुणे, मावळ यांसारख्या आसपासच्या प्रांतात स्वतः फिरून तेथील परिस्थिती जाणून घेतली. सर्वसामान्य लोकांच्या समस्या समजावून घेतल्या व त्यांच्या मनात स्वराज्याबद्दल आस्था निर्माण केली. या त्यांच्या कार्यात अनेक सहकार्यांनी त्यांना साथ लाभली. मुरारबाजी, बाजीप्रभू देशपांडे, येसाजी कंक यांसारख्या अनेक सवंगड्यांनी लढाईच्या काळात शिवरायांसाठी आपल्या प्राणाचे बलिदान देताना मागे पुढे पाहिले नाही. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही जास्त त्याचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही जास्त त्याचा वेग होता. अन्यायाविरुद्ध इरादा नेक होता. असा जिजाऊचा शिवबा लाखात नव्हे तर जगात एक होता, लाखात नव्हे तर जगात एक होता. शिवरायांपूर्वीही अनेक राजे होऊन गेले आणि शिवरायानंतरही अनेक राजे उदयास आले. आ- आ- फक्त आदर्श मानून आदर्श राजा म्हणून ओळखता ते फक्त शिवाजी महाराजांना, ते फक्त शिवाजी महाराजांना. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. स्वतःच्या कुटुंबाला विसरून लेकरीची मायेने काळजी घेणारा फक्त माझा शिवबा होता, फक्त माझा शिवबा होता. अशा या थोर महापुरुषाचा तर जय जयकार झाला पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.
स्पर्धक कोड क्रमांक सात.